कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात मंगळवार दिनांक एक रोजी सायंकाळी चार वाजता पाच तोतया इन्कम टॅक्स अधिकारी हे एका व्यापारी शौकत अन्सारी यांच्या दुकानात गेले व आम्ही इन्कम टॅक्स ऑफिसर आहोत असं सांगून आम्हाला तुमच्या घरातलं सर्चिंग करायचं आहे. तर शौकत अन्सारी यांच्या घरी जाऊन त्यांना विचारू लागले व घरामध्ये शिरले. शौकत यांनी सतर्कता दाखवून त्यांना विचारले, तुमचा I D कुठे आहे? तर बनावट I D दाखवून, बनावट सर्च वॉरंट दाखवून त्यांना शौकत यांनी घाबरवले. तर शौकत यांनी सतर्कता दाखवून लगेचच रोहा पोलीस स्टेशनला कॉल केलाय व अशी माणसं आलेली आहेत तात्काळ माहिती दिली व लगेचच रोहा पोलीस स्टेशनचे अधिकारी पोहोचले व त्यांना ताब्यात घेतले. पाच जणांपैकी तिघांना ताब्यात घेतले आहे व दोन जण फरार असून त्यांचा शोध रोहा पोलीस करत आहेत. त्यांच्याकडे बनावट आधार कार्ड, बनावट इन्कम टॅक्स I D, बनावट सर्च वॉरंट सापडलेत. आरोपी मुंबईचे असून शौकत आणि आजूबाजूच्या लोकांच्या सतर्कतेमुळे हा प्रसंग टळलाय. अधिक तपास रोहा पोलीस करत आहेत.
शौकत अन्सारी आहे. अं, माझा दुकान न्यू लकी स्टोअर नावाने एस टी स्टँड समोर आहे. आज सव्वा चार अं, चारच्या आधी साडेतीन पावणे चारला हे दुकानात आले. पाच जण होते. त्यांनी काही चौकशी काढली, आम्ही इन्कम टॅक्सवरून आलोय. मी दुकानात नसताना मी घरी होतो. दुपारी दोनला मी येतो घरी, चार वाजेपर्यंत घरीच असतो आरामसाठी. ते दु भावानी ब- दुसरंच काय सांगितलं, बोलते तुमचा घराचा ॲड्रेस द्या, हे द्या, त्या. तर भावानी बोलला पप्पा काय आता भेटणार नाही. त्यांनी काही चौकशी केली आणि डायरेक्ट तिकडनं निघून ते घरी आले आणि घरी येऊन सगळे ते चेकिंग करायला लागले. सर्च वॉरंट ना दाखवताना काहीच नाही, डॉक्युमेंट्स, I D त्यांना बोलला I D दाखवा, ते ते I D पण नाही दाखवतात. मग मला थोडा संशय आला. मी बोललो काहीतरी गडबड आहे. मी त्यांना पहिले बोललो बाबा घरातनं बाहेर निघा, आमच्या घरात लेडीज आहेत सगळं, घरातनं पहिले बाहेर जा. ते थोडी दमदाटी करायला लागले, आम्ही पोलीस हे करू पोलीसला. मी बोललो पोलीसलाच मी बोलवतो, तुम्ही थांबा इथे, मी पोलीसला बोलवतो, पहिले तुम्ही बाहेर व्हा. तर मग ते थोडे हे झाले, थोडा डाऊट आला तर आम्ही बाहेर पडलो. तेवढ्यात पोलीसला आम्ही इन्फॉर्म केला, तेवढ्यात पोलीस आली आणि त्यांनी येऊन सगळ्यांना धरला. त्यातनं दोन माणसं फरार झाले, तीन जण आहेत ते पोलिसांनी आतमध्ये ठेवले त्यांना.
अ, रोहा पोलीस ठाणे हद्दीमध्ये साधारण चार साडेचारच्या सुमारामध्ये अ, आसिफ शौकत अन्सारी म्हणून अ, एक न्यू लकी त्यांचं स्टोअर्स आहे. त्या स्टोअर्समध्ये अ, ए- एका अ, स्विफ्ट डिझायर गाडीमधनं अ, पाच व्यक्ती आल्या आणि त्यापैकी अ, पाच व्यक्तींनी सांगितलं की अ, आम्ही इन्कम टॅक्स ऑफिसर आहोत, आपल्या घरी जे आहे का इलिगल मालमत्ता किंवा टॅक्स आपण भरलेला नाही. या संदर्भामध्ये त्यांच्याकडे अ, चौकशी केली. तसंच त्यानंतर दुकानामधनं दुकानामध्ये त्यांनी कागदपत्र वगैरे इतरत्र सर्व चेक केले. त्यानंतर त्यांना जे शौकत अन्स आसिफ शौकत अन्सारी आहेत यांच्या घरी गेले. घरी जाऊन सुद्धा त्यांनी कपाट वगैरे किंवा इतर कागदपत्रांची तपासणी केली. ज्यावेळी शौकत अन्सारी आसिफ अन्सारी यांना त्याबाबत संशय आला तर त्या संशय आल्यानंतर त्यांनी लगेचच आम्हाला ताबडतोब कळ कळवलं. मी स्वतः आणि माझ्या इतर डिटेक्शनचा स्टाफ वगैरे घेऊन सदर घटनास्थळी गेलो. त्या लोकांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणलेलं आहे. पोलीस स्टेशनला आणून त्याच्याकडे चौकशी करत आहोत. प्राथमिक दृष्ट्या जे आहे ते जे आहेत सापडलेले जे इसम आहेत, अनोळखी इसम, तर ते तोताई असल्याची प्राथमिक माहिती आहे. अधिक चौकशी करून आम्ही त्यामध्ये गुन्हा दाखल करीत आहोत.